दिनांक 30 सप्टेंबर रोजी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी यांच्यामार्फत मुख्यमंत्री यांना निवेदन देण्यात आले. वंचित बहुजन आघाडी हा पक्ष म्हणजे निपक्ष काम करणारा पक्ष आणि सर्वसामान्य नागरिकांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहणारं एकमेव संघटन म्हणजे वंचित बहुजन आघाडी हे होय. आणि अशीच एक आगळीवेगळी मागणी आज वंचित बहुजन आघाडीचे जालना जिल्हा युवा अध्यक्ष विजय लहाने यांनी मुख्यमंत्र्यांकडे आज जिल्हाधिकाऱ्यांमार्फत निवेदन देऊन केली आहे. याप्रसंगी त्यांनी मागणी केली आहे की राज्यात मागील काही दिवसांपासून मुसळधार पाऊस सुरू आहे. या पावसामुळे नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. कित्येक नागरिकांना आपला जीव गमवावा लागला आहे, तर शेतकऱ्यांचे सुद्धा यात मोठे हाल होऊन नुकसान झाले आहे. त्यामुळे जालना जिल्ह्यातील अतिवृष्टीत्रस्त झालेल्या शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी सरकारने या शेतकऱ्यांच्या व जिल्हाभरातील नागरिकांच्या मुलांची शैक्षणिक फी माफ करावी व प्रवेश फी सुद्धा माफ करावी अशी मागणी या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांना निवेदन देऊन मुख्यमंत्र्यांकडे केली आहे. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते ही मोठ्या संख्येने जिल्हाधिकारी कार्यालयात उपस्थित झाले होते. यावेळी याची माहिती वंचित बहुजन आघाडीचे युवा जिल्हाध्यक्ष विजय लहाने यांनी प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजशी बोलताना दिली आहे. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
भाऊ, मला सांगा, तुम्ही आज निवेदन दिलं जिल्हाधिकाऱ्यांना, काय निवेदन होतं, काय सांगा?
आम्ही आज या संपूर्ण मराठवाड्यामध्ये मोठ्या प्रमाणात या ठिकाणी पाऊस पडलेला आहे. 15 दिवसापासून धुवाधार पाणी चालू आहे. लोकांच्या घराने, शेतकऱ्याच्या घराने, शेतकऱ्याचे सगळे माल संपूर्ण 100% माल या ठिकाणी नुकसान झालेले आहे. वल्ला दुष्काळ जाहीर करा तर हे तर सगळेच मागणी करत आहे, पण शेतकऱ्याच्या मुलाची जी शैक्षणिक फी आहे येणाऱ्या वर्षाची, चालू वर्षाची आणि येणाऱ्या वर्षाची, आता शेतकऱ्याचं काही उत्पन्न होणार नाही, त्याच्यासाठी शेतकऱ्याच्या मुलाची संपूर्ण एज्युकेशन फी माफ करावं यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. कारण तुम्ही आता हे पंचनामे जे चालू आहे त्या पंचनाम्यामध्ये आमचे नांगराचे पैसे शेतकऱ्याचे वसूल होत नाही. त्याच्यासाठी शेतकऱ्याचे जे एज्युकेशन करणारे मुलं आहे त्यांच्या संपूर्ण या फी माफ करण्यासाठी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आम्ही या ठिकाणावर निवेदन घेऊन आलो होतो. जिल्हाधिकारी मॅडमची मीटिंग चालू असल्याने आम्ही ॲडिशनल मॅडमला भेटलो आणि त्यांनी निवेदन दिलेलं आहे. आम्ही त्यांना त्यांच्यामार्फत मुख्यमंत्र्याला, देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांना आम्ही निवेदन पाठवले आहे. दादा भुसे शालेय शिक्षण मंत्री त्यांना सुद्धा या ठिकाणी आम्ही निवेदन कलेक्टरच्या मार्फत पाठवलेलं आहे. आणि आमची अशी अपेक्षा वंचित बहुजन आघाडीची मागणी बी आहे की ताबडतोब त्या लेकराचे एज्युकेशन फी माफ करावा आणि त्याला येणाऱ्या वर्षामध्ये ॲडमिशन फ्री मिळावं, अशी आमची मागणी आहे वंचित बहुजन आघाडीची.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.